नमस्कार, श्री Swami Samarth. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर आणि खूप महत्त्वाची उपयुक्त माहिती बघणार आहोत. तर ज्यावेळेस आपल्या घरामध्ये देवांचा वास असतो तेव्हा आपल्याला कसं ओळखायचं असतं, तर त्याचे तुम्हाला मी आज 10 संकेत सांगणार आहे. तर आता आपण जाणून घेऊया की हे 10 संकेत कोणते आहेत. तर कृपया सगळ्यांनी व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल, फर्स्ट टाईम आता आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. जर तुम्हाला रोज सकाळी हेच संकेत दिसले तर तुम्ही समजून जायचं की तुमच्या घरात देवांचा वास आहे. ते चिन्ह काय आहे आज आपण याबद्दलच बोलणार आहोत. देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजा आणि उपवास करतात. सकाळ संध्याकाळ दिवा लावण्यापासून ते देवाला अन्नदानही करतात, जेणेकरून देवांचे आशीर्वाद त्यांच्यावर राहतील आणि त्यांना आयुष्यात कोणत्याही प्रकारची समस्या येऊ नये. आपण सर्वजण हे जाणतो की देवाची आराधना आणि पूजा केल्याने तो आपल्यावर प्रसन्न होतो लगेच. परंतु तुम्हाला माहीत आहे का, तर तो एक इशारा देखील आपल्याला देतो. आज आपण या चिन्हाबद्दल जाणून घेऊया जे तुम्हाला सांगतात की देवाचे विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहे. तर बघा, जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा देव तुमच्या घरात वास करतो. मग तो प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्ष, जेव्हा तो घरात राहतो तेव्हा तुम्हाला ते नक्कीच जाणवतो. काही वेळा तुम्ही त्यांना पाहण्यास सक्षम असता. अनेक वेळा असे घडते की देव तुमच्या घरात वास करतो, पण तुमच्या काही चुकांमुळे, तुमच्या काही कर्मांमुळे तो परत येतो. कारण त्यावेळी लोक अनेकदा ही चूक करतात. तर असे अनेक लोक आहेत की त्यांच्या घरी देव राहतो, पण त्यांना स्वतःला याची जाणीव नसते, माहिती नसतं आणि ते स्वतःच त्याचा अपमान करून त्याला परत पाठवतात. म्हणे मी रोज देवाची पूजा करतो, पण तरीही मला देव का दिसत नाही? तर तुमच्या या सर्व कृतीमुळे तुमचा देव क्रोधित होतो. तर आता आपण जाणून घेऊया की अशी कोणती चिन्ह आहेत 10, तर तुम्हाला ज्याद्वारे तुम्ही स्वतः समजू शकाल की देव तुमच्या घरी आला आहे. तर आता आपण जाणून घेऊया. तर बघा, सर्वात प्रथम जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तावर अचानक जाग येते आणि तुम्ही रोज यावेळी उठत असाल, तसेच ब्रह्ममुहूर्तावरच असे कोणतेही स्वप्न दिसले तर समजायचं की जसे तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, मंत्रोच्चार करत आहात, तर ब्रह्ममुहूर्तावर दिसणारी अशी स्वप्न असतात तर तुमच्या घरात देव उपस्थित असल्याचे सूचित करत असतात. आणि आता दुसरा आहे ते म्हणजे जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंख मंत्राचा आवाज, घंटांचा आवाज किंवा तुम्हाला राम राम असे कोणतेही नाव ऐकू येत असेल तर असा आवाज ऐकला तर देव तुमच्या घरात आला आहे हे दर्शवणारे दुसरे चिन्ह आहे. आता तिसरं, जेव्हा तुम्ही आंघोळ करून सकाळी तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळाच वास येतो. हा एक असा सुगंध आहे जो तुमच्या घरात कोणालाही जाणवत नाही, फक्त तुम्हालाच तो जाणवतो आणि कोणालाच जाणवत नाही. हा कोणत्याही परफ्यूमचा किंवा इतर कोणत्याही अगरबत्तीचा किंवा इतर कशाचाही सुगंध नसतो, तुम्हाला फक्त सुवास येतो. हा सुगंध तुमच्या मंदिरातील घरातून येत असतो.
तुम्ही तुमच्या घरातील मंदिरात जितके जवळ जाल तर तितका हा सुगंध वाढत जातो. तर बघा, हा वास देवदेवतांचा आहे, ज्यामुळे तुम्हाला कळते की तुमच्या घरात देवांचा वास आहे. त्याच्या उलट आता जेव्हा नकारात्मक ऊर्जा घरात येते, प्रवेश करते, तेव्हा तुम्हाला घरातून दुर्गंधी येऊ लागते. पण जेव्हा देव वास करतो आणि सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते तेव्हा तुम्हाला सुगंध येऊ लागतो. तेव्हा तुमचे हृदय पूर्णपणे मोहित असतं, म्हणजे मोहित होते. आणि चौथं असं आहे ते म्हणजे जेव्हा तुम्ही पूजेला जाल तेव्हा त्याचवेळी जर कोणी जीव म्हणजे कुत्रा, मांजर, गाय आणि अन्य कोणी असेल किंवा एखादा साधू तुमच्या दारात येतो आणि असं आठवड्यातून वारंवार घडत असेल, त्यावेळेस बघा तुम्ही पूजेच्या वेळी येत असेल असं कोणी, तर त्यावेळेस असा अर्थ होतो की देव तुमच्या घरी दार तुमचे वाजवत आहे, ठोकत आहे, तर ते येत आहेत देव तुमच्या घरी. कारण गाय हे सुद्धा आईचेच रूप आहे, कुत्रा हे भैरोबाचे प्रतीक मानले जाते किंवा कोणी भिकारी आला तर तोही देवाच्या कोणत्या ना कोणत्या रूपात येत आहे. त्यामुळे आपण त्यांना कधी हकलून देऊ नये, त्यापेक्षा त्यांना खायला दिले पाहिजे आणि त्यांना सन्मान दिला पाहिजे. पैसा किंवा इतर काही दान करणे ही वेगळीच गोष्ट आहे, पण सर्वात मोठे दान असतं तर ते दान आहे अन्न पाणी मानले जाते. आणि आता पाचवं असं आहे ते म्हणजे जर तुम्हाला रात्री झोपताना वारंवार स्वप्न पडत असतील आणि तुमच्या स्वप्नात मंदिर, मूर्ती किंवा देवाचे फोटो दिसले असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला देवाचे आशीर्वाद मिळणार आहे. अनेक वेळा असे घडते की तुम्ही एखादी गोष्ट घेण्यासाठी पुढे जाता, पण ते घेताना तुमच्या मनात त्याबद्दल काही शंका निर्माण होतात. सर्व काही सुरळीत झाल्यानंतरही असे काहीतरी घडते जे आपल्याला स्वतःला निर्णय घेण्यापासून थांबवते. असे मानले जाते की तुम्हाला कोणत्या तरी देवी शक्तीचा आशीर्वाद आहे. ज्या लोकांना देवाचा आशीर्वाद आहे, मग ते श्रीमंत असो किंवा गरीब, त्यांना सर्वत्र आदर मिळतो. जर कोणी कमी काम करूनही यश मिळवले असेल तर हे देवाच्या कृपेचे लक्षण आहे की देव ज्याच्यावर प्रसन्न होतो त्यांचे सर्व संकटांपासून रक्षण करतो. तो प्रत्येक परिस्थितीमध्ये आनंदी राहतो. आणि सर्वात महत्त्वाचं, त्यांच्या आयुष्यामध्ये कितीही दुःख आले तरी ते नेहमी आनंदी राहतात. ते कोणत्याही समस्येला घाबरत नाहीत, कारण त्यांच्यावर देवी कृपा झालेली असते. तो प्रत्येक अडचणींवर सहज मात करू शकतो. आता सहावं असं आहे ते म्हणजे घुबड पाहणे शुभ. तर बघा, हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्त्व दर्जा देण्यात आला आहे. घुबडाला लक्ष्मीचे वाहन मानले जाते, त्यामुळे कुठेतरी घुबड दिसले तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. जर तुम्हाला अचानक कुठेतरी घुबड दिसले तर समजून जायचं की देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे. आणि आता सातवं असं आहे ते म्हणजे खाण्यापिण्याच्या सवयींमध्ये बदल होऊ लागतात.
जिथे जिथे देवी लक्ष्मी येते तिथे त्या घरातील लोकांच्या खाण्याच्या सवयी आपोआप बदलू लागतात. असे म्हणतात की अशा घरातील लोकांना भूक कमी लागते. विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी जेवणही पुरेसे वाटते. तर याशिवाय अशा घरातील लोक मांसाहार करत नाही, मांसाहारापासून ते दूर राहू लागतात. आणि आता आठवं असं आहे ते म्हणजे धनाची देवी माता लक्ष्मी हिला स्वच्छता आवडते. ज्या घरामध्ये स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मीचा वास असतो. याशिवाय स्वच्छतेसाठी वापरण्यात येणारा झाडू देखील देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. असे म्हणतात की सकाळी कुठेतरी जात असताना घराबाहेर कोणी झाडू मारताना दिसले तर ते खूप शुभ मानलं जाते, शुभ लक्षण आहे. आणि आता नववं असं चिन्ह आहे ते म्हणजे शंखाचा आवाज. तर ते देखील शुभ चिन्ह असतं. हिंदू धर्मात शंखाला महत्त्वाचे स्थान दिले आहे. इतकंच नाही तर शंखाचा आवाजही खूप शुभ मानला जातो. त्यामुळे कोणत्याही शुभ प्रसंगी पूजा करताना शंख वाजविला जातो. सकाळी उठल्यावर शंखाचा आवाज ऐकू येत असेल तर ते देखील शुभ लक्षण आहे. असे मानले जाते की सकाळी उठल्यानंतर शंखध्वनी ऐकणे हे आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मीचे आगमन दर्शवते. आणि आता दहावं असं चिन्ह आहे ते म्हणजे बघा, सलग 3 दिवस समजा घरातून बाहेर पडताना तुम्हाला निळकंठ पक्षी दिसला तर समजून जायचं की देवाने तुमचे ऐकले आहे, तुमची मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. निळकंठ पक्ष्याचे दर्शन हे महादेवाच्या आशीर्वादाचे लक्षण असते. जर तुमच्या घरासमोर पांढऱ्या गायी वारंवार येऊ लागल्या किंवा असं पण होईल की एखाद्या दिवशी एखादी पांढरी गाय तुमच्या घरासमोर येईल आणि आपल्या वासराला दूध पाजेल, त्यामुळे तुमच्यावर देवी देवतांच्या कृपेचा हा स्पष्ट संकेत आहे की हे सूचित करते की तुमची प्रार्थना यशस्वी होत आहे आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होणार आहे लवकरच. देव तुमच्या सर्व संकटांचा आणि वाईट दिवसांचा अंत करणार आहे. आता 11वं असं आहे ते म्हणजे घराच्या मुख्य प्रवेशद्वाराभोवती पक्ष्यांनी घरटे बनवले तर ते खूप शुभ मानले जाते, शुभ लक्षण आहे. तुमची पूजा यशस्वी झाल्याचा हा पुरावा आहे. पक्ष्यांना आणि त्यांच्या बाळांना चुकूनही त्रास देऊ नका, त्याऐवजी त्यांच्यासाठी अन्न आणि पाणी ठेवा. आणि त्याच्यानंतर पूजा करायच्या वेळेस तुम्ही इतके भावूक झालात की डोळ्यातून अश्रू वाहू लागले डायरेक्ट. हे एक लक्षण आहे खूप मोठे की देवाने तुमच्या हृदयाचे रडणे ऐकले आहे. तुमची इच्छा जी काही आहे ती लवकर पूर्ण होणार आहे. आता 12वं असं आहे ते म्हणजे जर तुम्ही सकाळच्या पूजेनंतर घराबाहेर गेलात तर तुम्हाला माकडांचा समूह दिसेल, तर तुमची उपासना सफल होणार आहे. हे देखील सांगते, देव तुमच्यावर दयाळू आहे. त्या माकडांना खायला देण्याचा प्रयत्न करा तुम्ही. आता 13वं असं आहे ते म्हणजे पूजेच्या वेळी घरात पाहुणे येणे हा देखील सर्वात मोठा म्हणजे शुभ योग असतो. देवाच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. जर पाहुणे भेटवस्तू घेऊन आले तर हे स्पष्ट लक्षण आहे की देवाने तुझी पूजा स्वीकारली आहे. पूजेच्या वेळी लावलेल्या दिव्यांची ज्योत अचानक वेगाने पेटू लागली तर समजून जायचं की तुमची पूजा यशस्वी होणार आहे आणि देवाच्या कृपेने तुमचे दुःखाचे दिवस लवकरच निघून जातील आणि सुखाचे दिवस येतील. जर तुम्ही अनेकदा पहाटे 3 ते 5:30च्या दरम्यान म्हणजेच ब्रह्ममुहूर्तामध्ये उठत असाल तर ते देखील देवाचे लक्षण आहे. म्हणजे जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलात तर देव तुमच्या भक्तीने प्रसन्न होत असतो त्यावेळेस. आणि आता 14वं असं आहे ते म्हणजे जी व्यक्ती रात्री 3:20 अचानक उठते तर त्याला तुम्ही क्षुल्लक बाब समजू नका. हे चिन्ह खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की रात्री 3 वाजल्यानंतर देवी देवतांच्या शक्ती जागृत होत असतात, ज्याला खूप काही सांगायचे असते. अशा परिस्थितीमध्ये असे लक्षण आहे की तुम्ही वारंवार 3 वाजल्यानंतर जागे व्हाल. त्याचबरोबर रात्री 3 वाजल्यानंतर देवी देवतांकडून मागितलेले वरदान कधीच रिकामे होत नाही. त्यावेळेस देव तुमच्या प्रार्थना नक्कीच ऐकत असतो. आता 15वं असं आहे ते म्हणजे एखाद्या व्यक्तीचे मूल आज्ञाधारक असेल तर ते देखील देवाची कृपा असते. अन्यथा आजच्या युगामध्ये बहुतेक लोक त्यांच्या मुलांमुळे दुःखी असतात. ज्यांच्याकडे योग्य आणि अयोग्य फरक करण्याची क्षमता असते त्यांना त्यांच्या प्रमुख देवतेचा आशीर्वाद असतो. जे लोक स्वप्नामध्ये देव पाहतात त्यांना देवी देवतांचाही आशीर्वाद असतो. अन्यथा प्रत्येकाला देवाचे दर्शन होणे शक्य नसते. ज्या व्यक्तीचे रागावर नियंत्रण असते, ज्यांचे मन शांत असते, ज्यांना प्रत्येक प्रसंगाला सामान्य पद्धतीने कसे सामोरे जावे लागते, तर अशी लोक प्रत्येक गोष्टीमध्ये सामना करतात, कधी हार मानत नाही. तर अशा लोकांवर सुद्धा येणं देवांचा हात असतो. तर ते हे शक्य होत असतं फक्त देवांच्या कृपेमुळे. तर अशी ही माहिती होती, खूप उपयुक्त माहिती होती. तर हे संकेत जर तुम्हाला दिसत असेल तर समजायचं तुम्ही की तुमच्या घरामध्ये देवतांचा वास आहे. तर चला आजचा व्हिडिओ इतकाच होता. अतिशय छोटीशी माहिती होती पण खूप महत्त्वाची उपयुक्त माहिती होती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या Swami Samarth महाराजांच्या चरणी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री Swami Samarth.